Vaishali मेजवानीमध्ये आज आपण कुरकुरीत, खुसखुशीत आणि अजिबात चिवट किंवा चिकट न होणारी ही तिळाची चिक्की कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर अगदी अशीच चिक्की तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला आपल्याला चिक्की तयार करायची आहे तर त्यासाठी पोलपाट लाटण्याला तूप किंवा तेल या पद्धतीने लावून ठेवायचं आहे, जेणेकरून चिक्कीचं मिश्रण तयार झालं की ते आपल्याला झटपट यावर पसरून घेता येईल. आता एका पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी इतके शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर मंद ते मध्यम आचेवर आपल्याला शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे भाजून झाले की आपण एका डिशमध्ये काढून ते थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर याच पॅनमध्ये आपण 1 वाटी इतके तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत आणि ते आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पॉलिश तीळ देखील वापरू शकता. तर इथे तिळाचा आवाज चटचट असा येईपर्यंत आपल्याला मंद ते मध्यम आचेवर हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. फार मोठ्या गॅसवर जर तीळ भाजले तर ते करपण्याची शक्यता असते आणि त्या आतून अगदी व्यवस्थित भाजले देखील जात नाहीत. तर एक 5 ते 7 मिनिटं मंद ते मध्यम आचेवर आपण सतत ढवळत राहून हे तीळ अगदी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता हे देखील आपण एका ताटात काढून घेतलेले आहेत. आता इथे शेंगदाण्याची सालं अशा पद्धतीने मी काढून घेतलेली आहेत. आता ही सालं आपल्याला वेगळी करायची आहेत तर त्यासाठी या झाऱ्याचा वापर करायचा आणि यामध्ये शेंगदाणे घालून अशा पद्धतीने चाळून घेतले की सालं अगदी झटपट बाजूला होतात आणि फार कचरा देखील होत नाही. अशा प्रकारे शेंगदाण्याची सालं वेगळी केली की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धे तीळ आणि हे भाजलेले शेंगदाणे आपण घालून घेणार आहोत आणि फक्त 1 ते 2 वेळा आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर फार बारीक पूड न करता जाडसर पूड आपल्याला ठेवायची आहे आणि या पद्धतीने हे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. तर इथे आपण अर्धे तीळ बाजूला ठेवले होते, त्यामध्येच हे मिश्रण आपण घालायचं. त्यानंतर एका पॅनमध्ये आपण 1 छोटा चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे. आता तूप हलकंसं गरम झालं की यामध्येच आपण 1 वाटी इतका गूळ घालून घेतलेला आहे. तर इथे मी हा ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही गूळ इथे वापरू शकता. सोबतच इथे आपण पाव वाटी इतकी साखर किंवा 2 मोठे चमचे इतकी साखर घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला साखर घालायची नसेल तर तुम्ही त्याच प्रमाणामध्ये गूळ यामध्ये घालू शकता, पण साखर घातल्यामुळे या चिक्कीला थोडा क्रंचीनेस येतो, त्यामुळे आपण यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. आता मंद आचेवरच आपल्याला हा गूळ आणि साखर वितळवून घ्यायची आहे. आता गूळ आणि साखरेचा पाक आपल्याला मंद आचेवरच शिजवून घ्यायचा आहे, जोपर्यंत ह्याचा एक गोळा तयार होत नाही. तर इतपत आता पाक तयार झाल्यानंतर आपण पाण्यामध्ये अशा प्रकारे थेंब टाकून बघायचे आणि याची गोळी तयार करून बघायची आहे. तर इथे ही गोळी तयार होत असताना अगदी मऊसर तयार झालेली आहे आणि हाताने प्रेस करून बघितली तर ती विरघळली देखील जात आहे. तर अजून आपल्याला हा पाक 2 ते 3 मिनिटं आणखी मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण 2 ते 3 वेळा हा पाक चेक करून घ्यायचा आहे आणि जोपर्यंत याचा गोळा तयार होत नाही आणि वाटीमध्ये टाकल्यानंतर त्याचा टकटक असा आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला 2 ते 3 वेळा अशा प्रकारे चेक करत राहायचं आहे. तर इथे दोन्ही वेळेला बघितलं तर याची देखील आता गोळी तयार होत आहे, पण ही गोळी देखील थोडीशी नरम तयार झालेली आहे. तर इथे अशा प्रकारे पाक चेक करत असताना आपण गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि मगच या पद्धतीने चेक करून पाहायचा आहे. आता इथे तिसऱ्यांदा आपण ज्या वेळेला ही गोळी तयार करून बघत आहे तर ती थोडीशी कडक तयार झालेली आहे आणि ही परत वाटीत टाकल्यानंतर याचा टकटक असा आवाज येत आहे. तर फार कडक नाही आणि फार मऊ नाही अशी आपल्याला ही गोळी तयार करून घ्यायची आहे. आता पाक आपला जवळजवळ तयार झालेला आहे. इतपत आपला पाक तयार झाला की यामध्येच आपण जे तयार केलेलं तिळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये आवडीप्रमाणे वेलची जायफळची पूड देखील घालून घेऊ शकता. इथे जर पाक आपला जास्त वेळ शिजला गेला तर तो पाक अगदी कडक तयार होतो आणि चिक्की फार कडक तयार होते आणि खुसखुशीत तयार होत नाही. त्यामुळे हा पाक चेक करत असताना जेव्हा गोळा तयार होतो आणि त्याचा वाटीमध्ये टाकल्यानंतर टकटक असा आवाज येतो पण ती गोळी अगदी कडक तयार होत नाही, अशा प्रकारचा पाक आपण इथे तयार करून घेतलेला आहे. यामध्ये आता हे मिश्रण पटपट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि लगेचच हे मिश्रण आपल्याला पोलपाटावर घालून घ्यायचं आहे. पोलपाटावर घालून घेतल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने ही चिक्की लाटून घ्यायची आहे. तर इथे आपण अशा प्रकारे लाटण्याने हाताने थोडंसं एकसारखं करत ह्याची पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे मिश्रण पूर्णपणे थंड व्हायच्या आधी अशा प्रकारे आपल्याला ही पोळी अगदी झटपट लाटून घ्यायची आहे, कारण फार वेळ झाला तर ही पोळी कडक होते आणि आपल्याला पाहिजे तशी चिक्की पातळ तयार करता येत नाही. आता इतपत ही पोळी आपण चिक्कीची लाटून घेतल्यानंतर अशा प्रकारे सुरीने यावर लगेचच काप करून घ्यायचे आणि त्यानंतर पूर्णपणे आपल्याला ही चिक्की थंड करून घ्यायची आहे. आता ही चिक्की आपल्याला गरम असतानाच अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे, कारण थंड झाल्यानंतर याचे काप पडले जात नाही. त्यामुळे सुरीने आपण सुरुवातीला गरम असतानाच या पद्धतीने ही कट करून घेतलेली आहे. तर एक 10 ते 15 मिनिटांमध्ये ही चिक्की लगेच थंड होते आणि सेट देखील होते. अशा प्रकारे आपण एखादा उलातनं किंवा चाकूच्या साहाय्याने ही चिक्की पोलपाटावरून सोडवून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही तिळाची चिक्की आपली तयार झालेली आहे.
तर इथे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने सोप्या प्रमाणामध्ये ही खुसखुशीत आणि कुरकुरीत अजिबात चिवट किंवा चिकट न होणारी तिळाची चिक्की तयार केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.